हा कुलंगच्या टॉपवर आम्ही आलोय. समोर दिसतोय तो मदंग आणि तिकडचा आहे तो अलंग. खतरनाक. कुलंगच्या मध्यांना पोचलो आणि क्लाइम्बिंग हाईट खतरनाक आहे याची. एकदम स्ट्रेट आहे, स्ट्रेट चढायला, एकदम स्ट्रेट चढायला जबरदस्त व्ह्यू आहे. एक नंबर आहे बघा कसं चढायचं ते यार, खतरनाक. <laughs> एक दोन तीन चार पाच सात आठ टाके तिथे. तर याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही लाईट पोचलेली नाही आहे. आम्ही आता चिकन करायला सुरुवात केलेली आहे आणि कांदा कापतोय. ही छोटी चू म्याऊ सगळी इथे बसलेली आहेत. जय शिवराय मित्रांनो, Dinu Mohite सोबतच्या ह्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. ट्रान्स सह्याद्री मोहीम दोन हजार चोवीस किल्ले साल्हेर ते किल्ले पारगड पर्यंत पर्यंतचा आमचा आजचा सातवा दिवस चालू झालेला आहे आणि या सातव्या सहाव्या दिवसा दिवशी आम्हाला डोळस आजी भेटल्या इगतपुरीला. आणि इगतपुरीला भेटल्यानंतर आजी बोलले की तुम्ही आमच्या घरी चला आणि आजीने आमची खूप चांगली खातरदारी केली, आम्हाला जेवण वगैरे बनवून दिलं, सगळं काय व्यवस्थित करून दिलं आजीने. आमची डोळस आजी टिटवाळ्याला आम्ही एकत्र एकाच माळ्यावरती राहतो. खूप प्रेमळ आजी आहे आमची. जस्ट आम्ही आता इगतपुरीवरून निघालोय टुवर्ड्स कुलंगवाडीला आणि आमची ज्ञानव दिदी करा, तिचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पाठी आमचे टीम लीडर आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत तुम्ही पुढे व्हा पुढे व्हा, म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही पुढे चालत राहा. आम्ही जेवढं फास्ट चालतो त्याच्या डबल तो माणूस आम्हाला भेटायला येतो पुढे. ओके चला आता कुलंगवाडीला इथून जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटरची तंगड तोड आहे. आता आम्ही आता कुलंगवाडीच्या रस्त्याला आहे आणि आम्हाला इथे हॉटेल शाही कारवा दिसला आणि आम्ही जस्ट आतमध्ये आलो, म्हटलं बघूया नाश्ता.
खरंच नावासारखी शाही चव आहे.
आणि शाही खरंच नावासारखं शाही शाही हॉटेल आहे. खूप छान इथे मिसळ तर अप्रतिम आहे इथे.
अँबियन्स वरती जाऊ नका, टेस्ट वरती जावा.
टेस्ट वरती जावा. आणि त्याचबरोबर इडली वडा वगैरे जबरदस्त अप्रतिम चटणी सांबार. आणि हॉटेलचे मालक उबाळे सर जबरदस्त.
भाऊ भाऊ मिळून.
हे बाबा हे त्यांचे भाऊ आहेत उबाळे भाऊ. कधी या रोडला आलात तर नक्कीच शाही हॉटेल हॉटेल शाही कारवामध्ये थांबाय तुम्ही आवर्जून. या ह्याच्यामध्ये जाऊ नका, फक्त टेस्ट टेस्टसाठी या टेस्टसाठी. हा बघा समोर दिसतोय तो किल्ले कुलंग आणि आम्ही आता चढायला सुरुवात करतोय.
चाललो आता आम्ही नागलीच्या शेतातून, वरीच्या शेतातून थेट कुलंग किल्ल्याकडे. दीदी, स्वप्नील भाऊ आणि आता मी सगळ्यात पाठी आहे. आम्ही आता कुल कुलंगच्या पायथ्याला आहो आणि आमच्या बरोबर दादा, तुझं नाव?
सोमनाथ जुगरे.
सोमनाथ सोमनाथ जुगरे आणि हौसाबाई जुगरे. आम्ही आता आजीला विचारलं, आजी क- मदनला आणि क- कुलंगला जायला. आजी बोलले नाडा लागणारच, आला आणि करून नाडा लागणार. पण आता ह्या कुलंगला बोलले तुम्हाला नाडा लागणार नाही, तुम्हाला आता पायऱ्याने जावं लागेल. आजी बघ, आजीला बघितल्यावर आजीला बघितल्यावर माझ्या आजीची आठवण झाली.
वातावडा बाबू मग
माझी आजी पण अशीच होती. <laughs>
आता तुम्ही जाऊन आले ना?
नाही, चाललो आता,
नाही नाही का वाईट.
आता चाललो वरती.
पहिल्याच आहे का?
पहिल्याच आहे. ओके आजी, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. <laughs> आम्हाला कुलंग किल्ल्यावरती जाण्यासाठी गाईड लाभलेले आहेत मिस्टर विलास आणि मिस्टर प्रवीण. यांना पूर्ण खडान खडा रस्ता याच्या किल्ल्याची माहिती आहे, कसं जायचं, कुठून जायचं, इझी कुठून आहे ते आम्हाला दाखवणार आहेत. कारण वरती थोडा प्राण्यांचा वावर प्लस जंगल आहे. चला, जंगलातून वाट काढत आम्ही आता चाललोय आमच्या वाटाड्यांना घेऊन. हे बघा, पूर्ण कारवीचं जंगल आहे आणि वेगवेगळे प्राणी असतात तिकडे. ॲक्च्युली या मुलांना सगळं माहिती आहे कुठे काय काय नाही, शॉर्टकट कशी वाट, कारण आमचा रूट हा थोडा लांबून होता. कळसुबाईची रांग आहे. एम पीची अलंग, ह्या अलंगला दोर लागतो ना, हा रोप लागतो. अलंगला रोप लागतो. हा, हे किती जंगल आहे आणि जंगलातून एम केचा कुलंग आम्ही सर करतोय आता, कारण हे वाटाडे नसतात तर थोडं अवघडच होतं. एका पॅच नंतर आम्ही थोडा नाश्ता करतोय सकाळचा, म्हणजे लाडू वगैरे आणलेले ते, खजूर वगैरे. हे तिथे खायत नाही काय गोडीला तिखट लागतं मसाला. हे आमचे दादा, हे सगळं झुऱ्याचं पाणी आहे, झऱ्याचं पाणी प्यायचं पण एकदम थंड.
सह्याद्रीत आलो असताना अशी झऱ्याचे पाणी पाणी प्यायला खूप मजा येते आणि स्वप्नील भाऊ तर आम्हाला असेच पाणी पितात प्रत्येक वेळेला. टेस्ट कशी आहे सांगायला नाही लागत. <laughs> आपण आता किल्ले कुलंगचं भौगोलिक स्थान पाहणार आहोत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग कसारा घाटातून जातो. या महामार्गावर इगतपुरी गाव आहे. इगतपुरी हे तालुक्याचं गाव असून ते मुंबई आणि nashik महामार्गावर आहे. इगतपुरीच्या दक्षिणेला सह्याद्रीची एक कळसुबाईची रांग आहे. ही बेलार डोंगर रांग आहे. या पूर्व पश्चिम रांगेवर कळसुबाईचे शिखर आहे. कळसुबाई हे सह्याद्रीतील सर्वोच्च शिखर आहे. या कळसुबाई शिखराच्या पश्चिमेला कुलंग किल्ला आहे. या किल्ल्याची या रांगेची सुरुवात कुलंगगडापासून होते. आता कुलंग किल्ल्याला कसे जाल? कुलंगगडाच्या उत्तर पायथ्याला कुरुंगवाडी नावाचे गाव आहे. इगतपुरीहून पिंपरी सदरुद्दीन मार्गे येथे पोहोचता येते किंवा कळसुबाईच्या पायथ्याच्या बारी घाटातून खाली उतरल्यावर इंदोरी मार्गे आंबेवाडीला पोहोचता येते. आंबेवाडीकडून कुलंगगडाचा पायथा आपल्याला गाठता येतो. कुलंगगडाची आपण माहिती थोडक्यात पाहणार आहोत. कळसुबाईची रांग इतर रांगांपेक्षा तुलनेने उंच असून ती कातळकड्याने घेरलेली आहे. त्यामुळे या रांगेतील किल्ले दुर्गम असून त्यांची चढाई करण्यास कस लागतो. समुद्रसपाटीपासून एक हजार चारशे सत्तर मीटर उंचीच्या कुलंगगडावर पोहोचण्यासाठी प्रथम खालच्या पदराला पोचावे लागते. पदरात पोचण्यासाठी कुरुंगवाडीतून दोन तासांची पायपीट करावी लागते. पदरात आल्यावर मदनगड व शेजारील सुळकी आणि कुलंगगडाचा कातळकडा मनात धडकी भरवतो. खरंच समोर कुलंगगडाचा कातळकडा ठेवल्यास डावीकडे मदनगड दिसतो, तेव्हा कुलंगगडाच्या उजव्या बाजूने उतरणारा डोंगरदांडा आपल्याला दिसतो. या डोंगरदांडावरून कुलंगची चढाई आहे. या दमछाक करणाऱ्या वाटेने चढाई केल्यास माणूस कुलंगगडाच्या कड्याला भिडतो. कड्याला कातळ कोरीव पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून दारातून प्रवेश होतो. गडाचा माथा अतिशय विस्तीर्ण आहे. बॅगे घेऊन कुलंग उतरतात आहेत आणि कुलंग उतरणे आणि चढणे तेवढंच अवघड आहे. पूर्ण सरळ सोटकड आहे हा. कुलंगच्या मध्यांना पोचलो आणि क्लाइम्बिंग हाईट खतरनाक आहे ह्याची. एकदम स्ट्रेट आहे, स्ट्रेट चढायला, एकदम स्ट्रेट चढायला. हे बघा, तुम्ही बघितलं असालच, ट्रेकर्स उतरले आणि पूर्ण जंगलातून बांबूच्या झाडीतून सगळं चढावं लागतं. AMK आलेले पर्यटक रात्री वस्तीला होते. अलंग मदन कुलंग केलेला आहे या लोकांनी. कुलंगला आलेले पर्यटक. जबरदस्त व्ह्यू आहे, एक नंबर आहे. बघा कसं चढायचं ते यार, खतरनाक. <laughs> सह्याद्रीत फिरायची हीच मजा आणि हेच सगळं आम्ही अनुभवतोय.
जागा ठेवायला गोवा. ही पायरी वाट खतरनाक आहे. पूर्ण कातळकड्याच्या पायऱ्या आहेत. लास्ट पायऱ्या लागल्या त्या. पूर्ण कडा कापून ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. ही गुहा इथे झोपायसाठी दबंग.
बाकीचे लोक कोण घेऊन येणार मग?
एवढा गड वरती चढून आल्यावर इथे आपल्याला लिंबू सरबत मिळते. नालायक लोकांनी आपले नाव लिहून ठेवलेत. चढ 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 दिदी हो वरती अजून. आणि लास्ट पायऱ्या लागल्या गडाला आता. खतरनाक यार. ही दीदी चढते आमची.
गडावर जाण्यासाठी दगडातून कोरलेल्या जिन्या आहेत. काही सुस्थितीत तर काही तुटलेल्या आहेत. या जिन्यावरून वर गेल्यावरती एक दगडी कमान लागते. या दग या ठिकाणी दगडातून कोरलेल्या गुहा आहेत व त्या सैनिकांच्या देवड्या असाव्यात. या कमानीतून वर गेल्यावर एक गोमुख दरवाजा लागतो. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. येथून गडावर पोचल्यास पूर्वेकडे खाली खाली गेल्यास अनेक पाण्याची टाकी लागतात. यातील काही टाक्यांमधील पाणी पिण्यायोग्य आहे. येथून पुढे गेल्यावर एक मोठी दगडी टेकडी आहे. हा गडाचा सर्वोच्च भाग आहे. मुख्य दरवाजातून पश्चिमेला गेल्यावर एक मोठी गुहा आहे. त्याच्या बाजूला दगडात कोरलेल्या पायऱ्या असून त्यावरून वर गेल्यास अनेक वास्तूंचे अवशेष दिसतात. हा गडाचा बालेकिल्ला असावा.
हे खाली दिसतात हे वाड्यांचे अवशेष आहेत इथे. सुस्थितीत असलेली तटबंदी. हे वाडेत. Okay okay. आणि पाण्याची टाकी. बाबा केवढे मोठे आहेत पाण्याचे टाकी. एक दोन तीन चार आणि एक पाच पाण्याचे टाके, सहा.
मोठे दोन दोन एक दोन तीन एक दोन तीन चार पाच.
हां,
इकडे
हे काय वरती कोणीतरी कोंबडे आणले होते. मासे भरपूर आहेत तळ्यामध्ये. कोंबडे शिजवून खाल्ले.
माशी.
या ठिकाणी एक मोठी वास्तू आढळते. हा गडा गडावरील मुख्य वाडा असावा. या वाड्याचे प्रवेशद्वार उत्तरेला असून मध्ये एक ओसरी आहे. या ओसरीमुळे वाड्याचे दोन भाग पडतात आणि ह्या सर्व अवशेषांमधून असं कळतं की हा गडाचा बालेकिल्ला असावा, कारण खूप साऱ्या जोते आहेत घरांचे. ॲक्च्युली ते वाड्यांचेच जोते असे आपल्याला प्राथमिक अवस्थेत दिसतात.
एक दोन तीन चार पाच सात आठ टाके तिथे.
तिथे सहा आहे.
पप्पा कुठे गेले?
तिथे वर नाही का तिथे सहा होते.
कुठे वरती सहा होते ना.
तिथे सहा होते ना.
एक हे दोन हे सहा. खूप सारे पर्यटक इथे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. वाव, किती टाके आहेत यार. नऊ आणि दहा. इकडे नऊ दहा आणि तिकडे एक टाका आहे. हर हर महादेव शिवशंभो. केवढी मोठी टाके आहेत, म्हणजे त्या काळी किती राबता होता असेल या गडावरती. ये का सावकाश ये. ये हा कुलंगच्या टॉपवर आम्ही आलोय. समोर दिसतोय तो मदंग आणि तिकडचा आहे तो अलंग, खतरनाक. आणि त्या साईडला इथे कळसुबाई आहे, साकीर आहे मध्ये. आणि त्याच्या साईडला का त्याच्या ला एंडला कळसुबाई आहे ना. जबरदस्त. ही आग दिसते कुलंग किल्ल्यावरती लागलेली आग आहे. ॲक्च्युली इथे येणारे ट्रेकर्स आणखी कोण, या लोकांशिवाय कोणी आग लावलेली नाही आहे.
टाक्याच्या इथे आपल्याला ही गणपतीची मूर्ती दिसली आणि आहे आमचे अमोल भाऊ गाववाले <laughs> संगमेश्वरचे. कुठे ना कुठे कोणतरी प्रत्येक किल्ल्यावरती कोण ना कोणतरी कुठला तरी गावाला मिळतोच आम्हाला. <laughs> चला बाय.
कुलंगगडाचा आपण आता इतिहास पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा पेशवा मोरोपंत याने हा किल्ला सन सोळाशे बहात्तर साली जिंकून घेतला. मुघलांसाठी हा मोठा धक्का होता. सन अठराशे अठराच्या शेवटच्या इंग्रज मराठा युद्धानंतर ह्या किल्ल्यावर चार मोठ्या तोफा असल्याचे काही उल्लेख सापडतात. फत फत्ते लष्कर, रामप्रसाद, शिवप्रसाद व मार्कंडेय अशी त्यांची नावं होती. त्यातील शेवटची तोफ इंग्रजांनी वितवल्या वितवल्याचे कळते, पण इतर तीन तोफांचे काय झाले अजूनही माहीत नाही. शेवटच्या युद्धानंतर महाराष्ट्रातील इतर बऱ्याच किल्ल्यांप्रमाणे हा किल्लाही बेवारस अवस्थेत आहे. त्याच्या शेजारचे दोन किल्ले मोरा व हरगड त्याच स्थितीत आहेत. वर जायच्या वाटा बंद झाल्यामुळे हरगडवरही जाणे अवघड झाले आहे.
असं उतरायचं आहे बघा. हा पूर्ण डोंगर आहे ना, सरळ सोट आहे आणि चढण जबरदस्त. खतरनाक किल्ल्यांपैकी जर म्हणाल तर कुलंग एक नंबरलाच येऊ शकतो. ऑलमोस्ट जंगलातून आम्ही आता उतरतोय आणि जवळजवळ पन्नास टक्के आमचं आता उतरून झालं आहे बघा. सगळं ना कळकीची वेट आहेत सगळे ते अशी उतरावं लागतात त्यांना बाजूला करत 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 कळकीच्या वेटांना. आता गड चढून उतरून आलोय खाली. कुलंग हा समोर दिसतोय तो खतरनाक कुलंग. चढायला साडेतीन तास, उतरायला किती दोन तास लागले. अडीचला सुरुवात केलं होतं उतरायला, दोन तास लागले उतरायला. आणि मेन म्हणजे हे का गावाचं नाव काय रे बाबू? कुरुंगवाडी. कुरु स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही कुरुंगवाटी वाडी हे कुलंग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेली वाडी. इथे लाईट नाही आहे. हे बघा, ही लोक इथे सोलरचा वापर करतात लाईटसाठी रात्री. इथे लोक सोलरचा वापर करतात रात्री लाईटसाठी. आपल्या राज्यकर्त्यांना लाजा वाटल्या पाहिजे, इथल्या प्रशासनाला लाजा वाटल्या पाहिजेत, इथल्या आमदारांना लाजा वाटल्या पाहिजेत, पंचायत समिती जिल्हा परिषदवाल्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत की ह्या गाव ह्या पाड्यामध्ये अजून लाईट पंच्याहत्तर व म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही लाईट पोचलेली नाही आहे. आणि हा जर video बघत असतील, समजा बघितला त्या लोकांनी, तर शरम करावी. भाऊ, एक लाईट का नाही आली तुमच्या इकडे?
आमच्या इकडे लाईट फॉरेस्टवाला नाही येऊन.
फॉरेस्टवाले येऊ देत नाही.
हम्म.
तुम्ही आमदारांना वगैरे भेटलात काय?
हो.
मग आमदार काय बोलले?
आमदार म्हणतोय हो होईल, पण ते कसं आहे, फॉरेस्टवाले नाही येऊन देते ना, झाडं तुटत आहे त्याच्यामुळं.
हां, अरे का आणखी किती तोडायचे झाडं, किती राहिलेत काय इकडे झाडं? हां, मग इकडे बंगले बिंगले बांधलेत लोकांनी, ते कशासाठी बांधलेत मग?
मग त्यांना कळत नाही ना तेवढं.
मग आपल्यासारख्या सामान्य माणसाला जर ही छोटीशी सुविधा जर मिळत नसेल तर काय उपयोग या राज्यकर्त्यांचा, बरोबर की नाही?
हा मग. हा मग.
खरंच नालायक राज्यकर्ते म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, बरोबर की नाही? कारण आपल्यासारख्या माणसाला ह्या सुविधा पाहिजेच पाहिजेच. आता
हा मग पाहिलं.
ह्याला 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 भाताची आडवी काय बोलतात, ओडवी ना? हा ओडवी. कुलंगवाडीवरून आंबेगावला, आंबेवाडीत जाताना हे आम्हाला गुरं दिसलीत. दादा किती गुरं आहेत रे तुझी? किती गुरं आहेत? साठ गुरं आहेत. त्याच्यामध्ये बैल किती आणि गाई किती? आणि बाकी सगळे गाई. खवा वगैरे मिळतोय तुझ्या घरी? खवा तो आंबेवाडीतलाच? साठ. आंबेवाडी किती लांब आहे इथून? जसं आम्ही आता चिकन बनवायला सुरुवात करतोय. आजी आजीला आजी आता ती लोक भात भात कापून वगैरे आली, म्हटलं त्यांना जास्त त्रास नको. आणि दीदी हात धु, हात धु पटकन तू. आम्ही आता चिकन करायला सुरुवात केलेली आहे आणि कांदा कापतोय. ही छोटी चू म्याऊ सगळी इथे बसलेली आहेत. <laughs> आजी बाजरीच्या भाकऱ्या बनवते. दीदीने मी आता चिकन बनवतोय. काय ग, याच्यावर खा दीदीने टाकलंय कांदा वगैरे आणि मी त्याला मॅरिनेट वगैरे केलंय. आणि आजी आमची भाकऱ्या भाजते, बाजरीच्या भाकऱ्या. असं आम्ही कधी बघितले ना अशा भाकऱ्या भाजताना. पकडायला काय ग आजी? चिकन दीदी आणि मी बनवले दोघांनी.
हा हा बर.
हा हा ना आजी दिसते ना बरोबर?
हा, बरोबर.
आणि आम्हाला या आजीने भाकऱ्या बनवून दिलेल्या आहेत. <laughs> भाकऱ्या बनवून दिलेल्या.
अंग बस ना या.
या एक नंबर काम, जबरदस्त. चला आता जेवायला घेतोय. video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. बाय.
हॅलो.